प्राचार्य आदरणीय आर आर वळखंडे सर, पर्यवेक्षक श्री ए बी देशमुख सर, सर्व आदरणीय शिक्षकगण, शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थी मैत्रिणींनो, आपल्या शाळेचं नाव सौ साधनाताई प्रतापराव पाटील. सर, मला आनंद होतो की आमच्या आमर्द्याच्या कन्या खरंच स्मार्ट आहे, सुंदर शाळा शब्द वापरला आहे. माझी शाळा सुंदर शाळा. स्मार्ट म्हणजे काय? दिसणं म्हणजे स्मार्ट नाही. स्मार्ट म्हणजे एक वर्क, आणि ते वर्क तुम्ही करून दाखवता. तुमचे शाळेचे वर्ग शिक्षक, वर्गाचे वर्ग शिक्षक यांनी ही संकल्पना मनामध्ये आणली. सर, 2 वर्षापूर्वी आठवतं मला, PD Sonawane sir, की वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण संकल्पना येतात, त्या डोक्यात राहत नाही. आरंभशूरपणा तुमच्याकडे नाही आणि तो आरंभशूरपणा नसल्यामुळे आणखी 2 वर्षांनी हा वर्ग सुंदर पद्धतीने सजवला गेला आहे. वर्गाचं चैतन्य, वर्गामध्ये आकर्षक सजावट आणि मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा हा उपक्रम जरी असेल, पण ते बीज जे पेरलेलं आहे त्याचं खरंच फुलामध्ये रूपांतर होतं आहे. ते झाड वाढलेलं आहे, त्या झाडाचं रूपांतर फुलात झालेलं आहे, त्याची सुंदर सुंदर फळं आपल्यासमोर उपस्थित आहे. आणि या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी क्रिएटिव्हिटी दाखवलेली. आणि क्रिएटिव्हिटी म्हणजे काय? सृजनशक्ती. क्रिएटिव्हिटी is activity असं म्हटलं जातं. आणि ते निश्चितच महत्त्वपूर्ण काय आहे, यामागचं कारण असं आहे की सरांनी जे मनामध्ये बीजारोपण केलं, त्यानंतर सगळी लगबग सुरू झाली, धावपळ सुरू झाली. वेगवेगळे माध्यम आहे, मीडिया आहे, तुम्ही वेगवेगळ्या माध्यमात माहिती गोळा केली, चार्ट तयार केले, सर्वांग सुंदर वर्ग सजवला गेला. एकही विषयाचा अंतर्भाव नाही असं होऊच शकत नाही. पण विद्यार्थी मैत्रिणींना एक लक्षात ठेवा, इथे सायन्सचे चार्ट लावलेले, सगळे चार्ट लावले, इकडे मला समोर क्रिकेटची माहिती मध्ये आहे. नववीच्या दिदींचं कौतुक करायला पाचवी सहावीच्या विद्यार्थिनी बसलेल्या आहेत. ही परंपरा चालू आहे. आमच्या इथल्या सगळ्या मुली हे बघत जातात, शिकत जातात. मी तसं म्हणेल की खेळा, शिस्त पाळा, वर्ग सजवा, पण बुद्धी केव्हा सजवता येईल? जेव्हा तुम्ही शोधाल तेव्हा तुम्हाला सापडणार. मला खूप बोलायचं आहे, हिंदीतही मी बोलण्याचं ठरवलं होतं, पण मी तुमची क्षमा मागतो. इतकं सुंदर प्रकारचा वर्ग सजवल्यानंतर का त्या वर्गामध्ये अध्ययन आणि अध्यापन करताना, आम्हाला अध्यापन करताना आनंद होणार आहे, पण अध्ययन करताना तुम्हाला किती आनंद होणार आहे. आणि या आनंदामध्ये मी तर म्हणेल की दुग्ध शर्करा योग टाकण्याचं काम तुमचे मार्गदर्शक, तुमचे वर्ग शिक्षक श्री PD Sonawane sir यांना मी धन्यवाद देतो. आणि आमच्या इथल्या महिला भगिनी शिक्षिका ज्या आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे. मुली सगळ्यात जवळ जास्त कोणाजवळ जातात तर आमच्या महिला भगिनींकडे जातात, महिला शिक्षिकांकडे जातात. आईच्या भावनेने प्रेम देणाऱ्या या महिला शिक्षिका ज्या आहेत यांनी सुद्धा त्यांना मार्गदर्शन केलं. सर्वांनी खारीचा वाटा उचलला. सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.